या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जागतिक आंबेडकरवादी साहित्य महामंडळाद्वारा आयोजित पाचवं आंबेडकरवादी विश्व साहित्य संमेलन श्रीलंकेतील कोलंबो इथं उत्साहात झालं. या विश्व साहित्य संमेलनात इचलकरंजी येथील सुवर्णा पवार आणि कोल्हापूरच्या पाचगाव येथील वंदना साळुंखे यांचा वाङ्मय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल गौरवण्यात आलं.
कोलंबो येथील विश्व साहित्य संमेलन डॉक्टर विद्याधर बनसोड यांच्या अध्यक्षतेखाली झालं. नांदेड येथील प्राचार्य डॉक्टर नागनाथ पाटील हे स्वागताध्यक्ष होते. संमेलनात देश विदेशातील आंबेडकरवादी साहित्यिक उपस्थित होते. विश्व साहित्य संमेलनात सामाजिक आणि साहित्य क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी आणि योगदानाबद्दल विविध मान्यवर साहित्यिकांना आणि सामाजिक कार्यकर्त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. डॉक्टर आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार डॉक्टर विलास तायडे यांना मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आला. यावेळी पद्मा पाटोळे, दीपक खोब्रागडे, भूपेश पाटील, डॉक्टर अनिल काळबांडे, डॉक्टर अशोक इंगळे आदी उपस्थित होते.